शहीद जवान sandip gaykar यांनी देशासाठी दिलेले बलिदान हा महाराष्ट्र आणि देश कधीही विसरणार नाही. त्यांच्या बलिदानाचे स्मरण हे नेहमी राहील. त्यांचे कुटुंबीय यांना महाराष्ट्रातील महायुती सरकार आणि shivsena पक्ष नेहमी त्यांच्याबरोबर आहे. त्यांना आवश्यक ती सर्व मदत आम्ही करू, अशी ग्वाही राज्याचे उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत यांनी दिली आहे. नामदार सामंत ब्राह्मणवाडा येथे बोलत होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावातील शूर व धाडसी भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्याच्या 17 राष्ट्रीय रायफल्स युनिटमध्ये सेवा बजावत असताना देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. 15 मराठा लाईट इन्फंट्री या प्रतिष्ठित सैन्य बटालियनचे ते धडाडीचे जवान होते. आज रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शहीद sandip gaykar यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी भेट देत आज संदीपच्या कुटुंबियांना दिलासा दिला आणि गायकर कुटुंबियांचे सांत्वन केले. संदीपची आई, वडील, त्यांची पत्नी दीपाली, बहीण यांना यावेळी अश्रू अनावर झाले होते. यावेळी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, राज्याचे shivsena सचिव राम रेपाळ, उत्तर अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव, ब्राह्मणवाडा गावचे सरपंच सुभाष गायकर यांच्यासह शिवाजी आरोटे, अक्षय आरोटे, सुशांत गजे, सुभाष येवले तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि shivsena महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं रुपये 5 लाख रुपयांची आर्थिक मदत शहीद sandip gaykar कुटुंबियांना करण्यात आली. भविष्यात आवश्यक ती मदत करण्याची ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी गायकर कुटुंबाला दिली.
माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेबांच्या आदेशानुसार शासनातील एक मंत्री म्हणून आणि शिवसेनेचा मंत्री म्हणून ज्या सैनिकाच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलो, ज्याचं दुर्दैवी निधन शहीद झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. शरददादा देखील आहेत, आमचे राम रेपाळे देखील आहेत. खरं तर आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आणि अभिमान आहे की भारत मातेसाठी लढत असताना ते शहीद झाले, परंतु इथं आल्यानंतर ते देखील एकुलते एक होते याची देखील कल्पना आम्हाला आली आणि म्हणून या कुटुंबावर कुठचंही भविष्यात संकट येणार नाही याची जबाबदारी वैयक्तिक आम्ही स्वीकारू, shivsena पक्ष म्हणून आम्ही स्वीकारू आणि त्याच उद्देशानं खरं तर शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं होतं. भविष्याच्या त्यांच्या पूर्ण म्हणजे आता दोन्ही वयस्क आहेत, परंतु त्यांच्या बहिणी आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना कुठेही शासकीय अडचण येणार नाही किंवा कुठचीही आर्थिक अडचण येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत राहू, त्यांच्या पाठीशी राहू, हाच मी त्यांना आज आधार देताना शब्द दिलेला आहे.